मंडळी नमस्कार. या ठिकाणी आपल्या Jijau नर्सरीमध्ये 2026 साली लागवडीकरता कलमा तयार करण्याची पद्धत सुरू आहे. या ठिकाणी बघू शकता आपल्याकडे दादा एक रूट स्टॉक घेऊन त्याला कट मारतायत. दोन्ही साईडला असं कट घेऊन पुढचं आपलं जे बेस असतो त्याला बांधतायत. ते बघा व्ही नॉचमध्ये कट केलेला आहे. त्यानंतर आपण त्याला कॅरी बॅगने जे आपण पन्नी म्हणतो त्याला व्यवस्थित गुंडाळून घेतात आणि नंतर गाठ मारून घेतात. अशा पद्धतीने एक दोन जोड एकत्र करून कलम बांधली जाते. तर अशी बांधलेली कलम बघू शकतो. या ठिकाणी ती बॅगमध्ये माती भरून आपण बंद करत आहोत, तिथे ठेवत आहोत व्यवस्थित. अशा पद्धतीने आपण लावलेले आहेत. तर आपण गेल्या वर्षी ह्याच मदर प्लांटच्या सहाय्याने आपण कलम बांधलेल्या होत्या व त्या आपण अशा या ठिकाणी मातीमध्ये दाबलेल्या आहेत, जेणेकरून त्यांची वाढ व्यवस्थित होईल. या अशा पद्धतीने त्या वाढ झालेल्या आहे. एक 3 ते 4 स्टेपमध्ये त्यांची वाढ झालेली आहे. सध्या या कलमा आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. संपर्क करा Jijau High-Tech Nursery, Dolkheda Budruk, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.